Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे. गणपती आणि गौरी पूजनसाठी जी आवश्यक अशी रेसिपी आहे ती म्हणजे चकली. तर पाहू शकता किती सुंदर आकार आलेला आहे. प्रत्येक आकार पहा किती सुंदर आलेला आहे, किती काटेरी आहे. अगदी मोजक्या साहित्यात ही रेसिपी होणार आहे. अगदी कुरकुरीत असा आवाज येत आहे, पाहू शकता तुम्ही. तर ही रेसिपी झटपट होणारी आहे आणि एकदम आकर्षक आणि सुंदर दिसणारी आहे. तर चला मग वेळ न घालवता कुरकुरीत आणि काटेरी रेसिपीला सुरुवात करूया.
एक बाउल घेतलेला आहे, सुजीची चाळणी घेतलेली आहे आणि एक पीठ तांदळाचं घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ छोट्या गिरणीहून दळून आणलेलं आहे. प्रथम आपल्याला चाळून घ्यायचं आहे अगदी हलक्या हाताने. आणि दोन अशा प्रकारे दोन वाटी मी ॲक्युरेट पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या कोणत्याही वस्तूनं व्यवस्थित माप घेऊ शकता. मी वाटीचं माप घेतलेलं आहे, कोणी गिलासाचं घेऊ शकता, कोणी कपाचं घेऊ शकता. तर अशा प्रकारे दोन वाटी पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की बघा अशा प्रकारे थोडीशी घाण निघते, ही नंतर आपल्याला प्रॉब्लेम करते, त्यामुळे मी चाळून घेतलेलं आहे. एक लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्याच पीठ चाळलेल्या वाटीनं एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आता अर्धी वाटी घेणार आहे. अशा प्रकारे अर्ध्यापेक्षाही कमी पाणी घेतलेलं आहे. दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. एक चमचा मीठ घालत आहे. हळद अर्धा चमचा घालायची आहे. लाल तिखट एक चमचा आणि अर्धा चमचा, दीड चमचा घातला आहे. जिरे एक चमचा वा एक चमचा प्रेस करून घालायचा आहे. मस्त फ्लेवर येतो. भरपूर असे पांढरे तीळ घालायचे आहेत मस्त. आणि हे सारण फक्त आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. मस्त एक जीव करायचा आहे. पाहू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. पहा उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि अगदी थोडं थोडं करून मी पाणी घालत आहे. पाहू शकता अगदी थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे. एकदम ॲक्युरेट मेजरमेंट आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही पाणी टाकताना. आणि चमच्याने हलवून घ्यायचं, जेणेकरून मस्त असं आपलं सारण एकजीव होतं आणि पोळतही नाही. एकदम ॲक्युरेट मेजरमेंट आहे, त्यामुळं पाणी टाकताना आपण योग्य ते पाणी टाकून घ्यायचं आहे मोजून. तर पाहू शकता अगदी गरम गरम कंडिशनमध्ये मी पूर्ण पिठात, ह्या तांदळाच्या पिठात पूर्ण हे पाणी घातलेलं आहे, जेणेकरून पूर्ण पीठ आपलं वापरलं जाईल. आता हे सारण दोन मिनिट गरम कंडिशन आहे, त्यामुळे मी चमच्यानेच एकत्र करत आहे. आता मी प्लेटमध्ये, मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते हे सारण. मोठी प्लेट घेतलेली आहे, त्यात हे सारण मी पूर्ण काढून घेते, कारण व्यवस्थित मळता येईल आपल्याला. पहा एकदम गरम गरम आहे. अगदी हलक्या हाताने प्रथम मी एकत्र करून घेते, किंवा तुम्ही फुलपात्राने अशा प्रकारे एकत्र करून घेऊ शकता. मस्त एकत्र होतं, पाहू शकता, जेणेकरून व्यव पोळणारही नाही आणि मस्त असं एकत्र होईल, गाठी सगळ्या फुटून जातील. एकदम सोपी आयडिया आहे आणि मस्त आयडिया आहे. एकदम पिठाचा खमंग असा वास येत आहे. खूप छान झटपट होतात. गौरीपूजन तर अगदी तोंडावर आलेलं आहे. नक्कीच झटपट ही रेसिपी करा. तर हळूहळू पूर्ण थंड झा गारपीट झालेलं आहे. पहा किती ॲक्युरेट तुम्हाला मेजरमेंट मी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आणखीन तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर कोमट पाण्याचा हात लावू शकता. पहा एकदम ॲक्युरेट मी दुसऱ्या पाण्याचा यूज केलेला नाही, त्याच पाण्यात मळून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मस्त एकजीव मी पीठ केलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही कस्तुरी मेथीचाही उपयोग करू शकता. तर मस्त असा मी घट्ट असा डो बनवून घेतलेला आहे.
पहा, एकच नंबर पीठ झालेला आहे. आता बाऊल स्वच्छ करून घेतलेला आहे. हा पिठाचा ह्याच्यात ठेवणार आहे मी. अगदी
मस्त असं पीठ आपलं फक्त पाच ते दहा मिनिटात मस्त मुरलं गेलेलं आहे. परफेक्ट आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण दहा मिनटं रेस्ट व्हायला ठेवलं होतं. आता आपण चकलीची पितळी लावून घेतलेली मी शेवग्यात आणि अगदी हाताने छोटासा गोळा घ्यायचा आहे. मस्त असा अशा प्रकारे एकदम गोळा घ्यायचा आहे, असा टाकायचा आहे आणि वरती आपल्याला टोपण लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लावून घेतलेला आहे. एक प्लेट घेतलेली आहे आणि पाहू शकता अतिशय सुंदर असे आपले शेवगेची तार येत आहे. पहा किती उंचून घेत आहे मी, अजिबात तुटणार नाही, कारण परफेक्ट आपण हे सारण बनवले आहे. पहा अगदी किती उंच वरून मी फिरवत आहे आणि आता शेवटी अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर आणि आकर्षक आपली चकली झालेली आहे. तशीच आणखीन एक मी तुम्हाला करून दाखवते. दुसरी प्लेट घेतलेली आहे. पहा शेवगा किती उंच केलेला आहे, अगदी इझी फिरवता येते. पहा एकदम मस्त गोल गरगरीत आपल्याला अशा प्रकारे अतिशय सुंदर आकारात आपल्याला चकली करून घ्यायची आहे. मी के आणखीन तुम्हाला मोठ्या प्लेटवर ही दाखवते. अतिशय सुंदर सारण झालेलं आहे, एकच नंबर झालेला आहे. इझी तुम्ही ही चकलीचा आकार देऊ शकता, मस्त अशी फिरवून घेऊ शकता. पहा किती सुंदर आकार आलेला आहे, अजिबात तुटणार नाही, एकदम परफेक्ट चकली होणार. आणखीन एक दाखवते तुम्हाला, कारण परफेक्ट मेजरमेंटनुसार आपण चकलीचं पीठ बनवलेलं आहे. अशा प्रकारे झाल्यानंतर अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. चला आता आपण तळून पाहूया. अशा प्रकारे मस्त आपल्या चकलीचा आकार आलेला आहे, पाहू शकता. तर आता मस्त असं आपण तळून घेणार आहोत.
गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत भरपूर असं तेल ठेवलेलं आहे. तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. अगदी अलगद मी ही चकली सोडत आहे. पाहू शकता इझी सोडता येते. एकच नंबर झालेली आहे. आहे त्या कंडिशनमध्ये दोन मिनटं ठेवायचं आहे, अजिबात गडबड करायची नाही. आणि दोन मिनटं झाल्यानंतर अगदी अलगदपणे अशा थोडंसं झारण्याने ही करायचं आहे. पाहू शकता मस्त तेल आपलं गरम झालेलं आहे. मस्त पाहू शकता दोन मिनिटांनी आपल्याला साईड पलटून घ्यायची आहे. अशा प्रकारे पाहू शकता अगदी जशाच तसा आकार आहे, एकदम परफेक्ट. आणि तुमच्या गणपती गौरी सणामध्ये हे एकदम योग्य रेसिपी आहे. लवकर होते, झटपट होते आणि परफेक्ट जमली जाते. पाहू शकता एकच नंबर स्वाद येत आहे, सुगंध येत आहे. पहा पाहू शकता मस्त हळूहळू कलर चेंज होत आहे. एकच नंबर खमंग तिखट वास येत आहे. आणि अशाच प्रकारे आता मी काढून घेत आहे. पहा किती सुंदर आणि किती परफेक्ट दिसत आहे. आता मी काढून घेत आहे. मस्त तेल गरम झालेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे मस्त चकली सोडू शकता. एकदम सोप्या साध्या पद्धतीने आपल्याला चकली सोडता येते तेलात, अजिबात तुटणार नाही. एकदम क्लिअर, एकदम क्लिअर आहे. भन्नाट सुगंध येत आहे, खमंग. पाहू शकता एका टायमाला मी चार टाकलेले आहेत. एकदम मस्त तेल कडक झालेलं आहे. आणि कडक झाल्यानंतर थोडासा गॅस लो करायचा आहे. लो गॅस, मीडियम गॅसवर चकली आपली तळून घ्यायची आहे. व्यवस्थित तळली जाते. टाकल्यानंतर दोन मिनटं आहे त्याच कंडिशनमध्ये आपल्याला ठेवायचे आहे, अजिबात गडबड करायची नाही. दोन मिनटं झालेले आहेत. पाहू शकता मस्त असे मी एक एक चकलीचे आडे खालीवरी करत आहे. अजिबात हळूहळू ब्राऊन कलर चकलीला येत आहे. एकदम खमंग तिखट झणझणीत वास येत आहे. एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी आहे. जोपर्यंत आता गणपती गौरी सण आहेत त्या त्या सणात तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. झटपट होते, लवकर होते आणि टेस्टेड होते आणि पहिल्याच प्रयत्नात यशस्वी जमणारी ही रेसिपी आहे.
एक घाण आपल्याला दोन ते चार मिनटं मस्त असा मीडियम गॅसवर चकली तळून घ्यायची आहे. आकारही एकदम मार्केटसारखा येतो. एकदम पीठ आपण एकदम वा परफेक्ट वाफलून घेतलेलं आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही तळते वेळेस. मस्त काटेरी खुसखुशीत आणि झणझणीत आपली चकली तयार होते. तर पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत. पहा, टाकते वेळेस भरपूर असे बुडबुडे होते, आता कमी झालेले आहेत. आता मी काढून घेते. एकच नंबर चकलीचा आस्वाद येत आहे. मस्त असा सुगंध येत आहे, मस्त असा कलर आलेला आहे. चला आता मी काढून घेते. एकदम भन्नाट कलर आलेला आहे. पाहू शकता अशा प्रकारे एक साईडला नितकळून घ्यायची आहे आणि चकली काढून घ्यायची आहे. त्याच प्रकारे उरलेल्या चकल्याही मी तळून काढते. आता मस्त असे काटेरी चकल्या तयार झालेले आहेत. कोणतीही चकली पहा किती सुंदर काटेरी झालेले आहेत. एकदम गौरी पूजनच्या वेळेस एकदम सुंदर आकार आलेला आहे, एकदम क्रिप्सी झालेले आहेत. पाहू शकता एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. तर गौरी पूजनच्या या शुभ मुहूर्तावर नक्की ही ही रेसिपी ट्राय करा. खूप मस्त झटपट होणारी आहे आणि पहिल्या प्रयत्नात यशस्वी होणारी आहे. भन्नाट आकार आहे, भन्नाट चव आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.